मला आश्चर्य वाटतं, काल अजित पवार आपल्या भाषणात म्हणतात की म्हणजे त्यांना एक तर पहिली गोष्ट इतिहासाचा थांगपत्ता नसतो, त्यांचा ते काय बोलतात त्याचा इतिहासाशी काही संदर्भच नसतो. काल म्हणतात ते जॉर्ज फर्नांडिस आणि सका पाटलांची निवडणूक झाली तेव्हा जॉर्ज फर्नांडिस म्हणाले पा पा पा, म्हणजे पाटलांना पाडा. पहिली गोष्ट म्हणजे जॉर्ज फर्नांडिस एकोणीसशे एकाहत्तर साली जेव्हा आले तेव्हा थेट बँगलोरहून आले होते आणि तेवढा स्वच्छ मराठी त्यांना बोलता येत नव्हतं. त्याच्यातली घोषणा अशी होती की you can defeat S K Patil, तुम्ही सका पाटलांचा पराभव करू शकता, ही एक घोषणा होती. पापा पा वगैरे काही नव्हतं. ते लहान बाळासारखा पापा पा म्हणाले आणि नंतर म्हणाले काका का काका का कारण का तुम्ही गद्दार निघालात आणि एक वेळ तुमच्यावर अशी येईल पुढच्या दोन वर्षात की तुम्हाला विचारावं लागेल, काका का मला वाचवा, काका ही परिस्थिती माझ्यावर आणू नका.